नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर गौमातेचे अवशेष फेकल्याचा निषेध. नागपूर महानगरातील पूर्व जिल्हा बजरंग दलाने लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन कठोर कारवाईची मागणी केली आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर गौमातेचे अवशेष फेकण्याच्या प्रकाराचा तीव्र निषेध व्यक्त केला. या कृत्यामागे कोणीतरी जिहादी असल्याचा आरोप करण्यात आला असून पोलिसांनी तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या घटनेवर संताप व्यक्त करत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी लकडगंज पोलीस स्टेशनचा घेराव केला. या घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की या प्रकाराची गंभीर दखल घेतली नाही तर पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल. पोलिसांनी आश्वासन दिले की दोषींविरुद्ध लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल. बजरंग दलाने देशाच्या संस्कृती आणि धार्मिक भावना जपण्यासाठी सदैव सज्ज असल्याचे सांगून दोषींना कडक शिक्षा होईपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. या घटनेने नागपूर शहरात धार्मिक शांतता टिकवण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. प्रतिनिधी, नागपूर जिल्हा ग्रामीण क्राईम रिपोर्टर राहुल कडूची रिपोर्ट.